Hello, welcome to Shivani Sarees. आज मी तुमच्यासाठी जे साड्यांचं कलेक्शन आणलेलं आहे ना, ते शिवानी साडीचं खास स्पेशल आणि एक्सक्लुझिव्ह कलेक्शन मधील पीस राहणार आहेत. ह्या ज्या साड्या आहेत त्या प्रॉपर पार्टीवेअर डिझायनर आहेत, पण अतिशय सुंदर अशा राहणार आहेत. साड्यांच्या प्राइस स्टार्टिंग अडीच हजार पासूनच्या आहेत, पण क्वालिटी आणि लुक फिनिशिंग हे अतिशय छान राहणार आहे. साड्या जर तुम्ही पाहिला तर अक्षरशः तुम्हाला कोणती घेऊ आणि कोणती नको असं होणार आहे. चला मी तुम्हाला साडीचे एक एक पॅटर्न दाखवते. प्रत्येक साडीचा रेट थोडासा म्हणजे कॅटलॉगचा रेट वेगळा वेगळा राहणार आहे. तुम्ही मला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट काढून साडीची प्राइस विचारू शकता, तुम्हाला प्राइस सांगितली जाईल. आवडेल ती साडी तुम्हाला लवकरात लवकर बुकिंग करून फायनल करून पेमेंट पाठवून साडी घेऊ शकता तुम्ही, आवडेल तो. ठीक आहे. नेक्स्ट कलर ब्युटिफुल अशी पार्टीवेअर साडी आहे, प्रॉपर टिश्यू मध्ये आहे, जिला कटवर्कचं फिनिशिंग येणार आहे, एम्ब्रॉयडरी आहे ऑल साडीमध्ये, परफेक्ट फिट अशी सरोस्कीची डिझाईन येणार आहे, ब्लाऊज डिझायनर येणार आहे साडीसोबत. सुंदर अशा साडीचा फुल कलर चार्टही आपल्याकडे अवेलेबल होता, जो थोडासा त्यातले काही पीस सेल आउट झालेले आहेत, पण पॅटर्न पहा अगदी सुंदर. रेड लवर मैत्रिणींसाठी स्पेशली रेड कलर आहे, इतका सुंदर लाल रंग आहे ना, हा प्रॉपर रेड कलर येणार आहे. पॅटर्न तर छान आहे मैत्रिणी. नेक्स्ट पॅटर्न दाखवते, ज्याची आता स्टार्ट रेंज स्टार्ट होत आहे तीन साडेतीन चार हजार पासूनचे पॅटर्न आहेत. प्रत्येक पीसचा रेट वेगळा आहे. हा कॉन्सेप्ट पाहू शकता, heavy exclusive pure soft मल ऑर्गेन्झा, म्हणजे एकदम सॉफ्ट एकदम सॉफ्ट टिश्यू मध्ये पण जी भारीतली भारी साडी येते ती ही साडी राहणार आहे. अतिशय सुंदर लुक देणारी साडी आहे. सोबर आणि पेस्टल कलर चार्ट येणार आहे साडीमध्ये, पण साडी इतकी डिसेंट आणि युनिक दिसते जेव्हा तुम्ही प्रॉपर वेअर करता ऑल गेटअप मध्ये. आणि हा लाईट बेबी पिंक कलर आहे, जो लाईट पीच कलर शेड सारखा वाटत आहे, पण पीस खूप सुंदर आहे. आणि हा एकदम पेस्टल ग्रे कलर आहे. याचं जर फिनिशिंग पाहिला अतिशय सुंदर येते. साडीला कटवर्क आहे, एम्ब्रॉयडरी आहे, स्टोन मध्ये वर्क जाणार आहे, सरोस्की नाही, हे प्रॉपर खड्यामध्ये येणार आहे स्टोन मध्ये. आणि साडीसोबत डिझायनर खूप सुंदर ब्लाऊज पीस आहे. आता हा झाला सॉफ्ट टिश्यू मध्ये, आणि आता मी तुम्हाला पेपर टिश्यू सिल्क मध्ये दाखवत आहे. वाव, कसली भारी साडी आहे बघा मैत्रिणी. साडी जर पाहाल ना तर अतिशय आवडणारी अशी सुंदर वाव जस्ट अमेझिंग साडी राहणार आहे. प्रॉपर प्युअर असं फॅब्रिक राहणार आहे ऑर्गेन्झामध्ये. आणि पहा कसली सुंदर साडी आहे, कटवर्कचं फिनिशिंग आहे. ऑल साडीमध्ये काश्मीरी एम्ब्रॉयडरी राहणार आहे, ज्याला फिनिशिंग नेहमी चांगलं असतं. काश्मीरी एम्ब्रॉयडरी ही अशी एम्ब्रॉयडरी असते, जिचं फिनिशिंग उन्नीस बीस नसतं, खूप चांगल्या क्वालिटीचं येतं आणि कटवर्क मध्ये हे फिनिशिंग राहणार आहे, ज्याच्यावर सरोस्कीचं काम आहे. ब्लाऊज डिसेंट आहे, साडी मल्टीपर्पज यूज राहणार आहे. लाईट कलर चार्ट असला तरीही तो तितका सुंदर देखणा लुक देणारा आहे. वाव, फेवरेट असा princess baby pink colour, पीचची shade असलेली थोडी मिक्स येते. आणि जर साडी चापून चोपून छान अंगासोबत बसणारी तर आहेच, शिवाय रिच आणि सोबर, ऍक्टिव्ह आणि रिफ्रेश असा लुक देणार आहे. काहीतरी वेगळं आणि तेही एकदम हटके असं. आवडलं ना मैत्रिणींना? लवकर बुकिंग चालू करा. साड्या एकापेक्षा एक सुंदर घेऊन आलेलं आहे तुमच्यासाठी यावेळी. Fancy, partywear, heavy designer आणि एक्सक्लुझिव्ह अशा साड्या, ज्या प्रॉपर बुटीक टेस्टच्या साड्या आपल्याकडे आहेत. आणि ऑफकोर्स शिवानी साडीजमध्ये व्हरायटी आणि क्वालिटी शंभर टक्के चांगली मिळते. सोबत फॅन्सी मध्येही तुम्हाला सगळं काही पाहायला मिळणार आहे. असाच एक सुंदर साडीचा पॅटर्न आज तुमच्यासाठी घेऊन आलेले, जो मोस्ट लवेबल, मोस्ट युनिक आणि हटके वेगळा काहीतरी आहे. साडी जर पाहाल ना तर ही डोला सिल्क फॅब्रिक मिक्स येतं, जे सिंथेटिक मध्ये डोला सिल्क येतं तसं फॅब्रिकचा टच आहे. ऑल साडीवर असं सरोस्की येणार आहे. एम्ब्रॉयडरी गोल्ड जरीमध्ये आहे, विविंग जरी एम्ब्रॉयडरी राहणार आहे. आणि फिनिशिंग पहा, वाव. कलर तर तुम्हाला दाखवते मी, सुपेरियर कलर येतात साडीसोबत. सुंदर असा pink wine colour, next proper wine colour. Wow, colour खूप सुंदर आणि साडी सोबत एम्ब्रॉयडरीचा छान छान. यामध्ये कोणतीही साडी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढून डीएम करा व्हॉट्सअपला और इन्स्टाला और युट्यूबला, फेसबुकला, सगळीकडे आपलं व्हरायटी कलेक्शन तुम्हाला रोज नवीन नवीन अपडेट येतच असतं सुंदर सुंदर साड्यांचं. चला तर लवकरात लवकर बुकिंग चालू करा या साडीसाठी. सॉफ्ट प्युअर टिश्यू ऑर्गेन्झामध्ये आणि कटवर्कची साडी, पूर्ण साडीला स्टोन वर्कचं काम दिलेलं आहे आणि हे वेगळं हटके असं युनिक एम्ब्रॉयडरी मध्ये राहणार आहे. साडीच्या फॅब्रिकला ग्लीज अतिशय आहे, टोन मध्ये जातं, लाईट डार्क कलर शेड जाते साडीची आणि साडी चापून चोपून छान फ्लॅट एकदम मस्त सुंदर बसते. ऑल पर्सनॅलिटीला सूट करते, ऑल फंक्शन मध्ये तुम्ही साडी यूज करू शकता. आणि साडीचे कलर दाखवते मैत्रिणी, सुंदर अशी साडी ऑल एजला, ऑल पर्सनॅलिटीला मी म्हटलं तसं मॅच होते. पण माझ्याकडे बऱ्याचदा यातले पॅटर्न आलेले आहेत आणि मैत्रिणींनी मला कमेंट्स केलेले आहेत की मॅडम ही साडी इतकी सुंदर क्लास युनिक वाटते ना जेव्हा वेअर कराल. या साडीत आपल्याकडे ऑल कलर होते. सध्या हे पॅटर्न तुम्हाला अवेलेबल आहेत. जे आवडेल तुम्ही पटापट व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट काढून बुकिंग करा. साडी अजिबात मिस करू नका. लग्न सराई चालू आहे, छान छान कार्यक्रम आहेत, यात्रा.
तर मैत्रिणींनो, साडी लवकरात लवकर बुकिंग करा, लिमिटेड स्टॉक आहे. जे दाखवले ते सगळे पॅटर्न तुम्हाला मिळणार आहेत. सुंदर अशी साडी लवकरात लवकर तुमच्या कपाटात नक्की ऍड करा. अशी छान छान पार्टीवेअर, फंक्शनल, लग्न समारंभासाठी किंवा कोणत्याही छोट्या मोठ्या कार्यक्रमांना सहज घालता येईल. नाईट फंक्शनसाठी तर ग्लेझी फॅब्रिक असल्यामुळे सुपर लुक देणार आहे. अजिबात साडी मिस करायची नाही. अतिशय छान अशी ही साडी शिवानी साडीच्या एक्सक्लुझिव्ह कलेक्शन मधील सुपर सेलिंग पीस आहे. शिवानी साडी ही साड्यांच्या सौंदर्याची खाण म्हटलं जातं, जिथे तुम्हाला व्हरायटी, क्वालिटी जबरदस्त दिली जाते. नो डाऊट साडी तुम्हाला युनिक आणि सगळ्या प्रकारच्या पॅटर्न पाहायला मिळणार आहेत इथे साडीमध्ये. तर व्हॉट्सअपला जाऊन स्क्रीनशॉट काढून बुकिंग तर कराच मैत्रिणी, पण इंस्टाग्राम, युट्यूब, फेसबुकच्या सगळ्या लिंक्स ओपन करून तिथं लाईक, फॉलो, शेअर नक्की करायचा. आता मी ही जी साडी घेऊन आलेली आहे ही सगळ्यांना सुंदर दिसणारच आहे, पण अशी साडी आहे जी जसं की लग्न कार्यक्रम आहे आणि नवरी मुलगी आहे जिला मुहूर्त मेढ पासून पूजेच्या कार्यक्रमापर्यंत, म्हणजे अगदी सुरुवात जशी होते की सुपारी साखरपुडा आहे, मुहूर्त मेढ असते, त्यानंतर हळदी असतात, नंतर लग्न, रिसेप्शन, नंतर पूजा, इतक्या सगळ्या कार्यक्रमांना साडी कशी कोणती घ्यायची तर याचं टेन्शन नाही. त्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला डीएम करू शकता, आम्ही तुम्हाला सगळ्या प्रकारच्या साड्या तिथे सजेस्ट करू. आणि ही साडी त्या इंटेन्शनने आहे जी तुम्ही मुहूर्त मेढला, पूजेला किंवा हळदीसाठी हल्ली ग्रीन, येलोला कॉन्ट्रास्ट ग्रीन असं पण ट्रेंड आलेला आहे, जो छान मैत्रिणी आता भरपूर खरेदी करतात. आणि स्पेशली ग्रीन साडी जी आपल्या वर्षभर सगळ्या सण उत्सवांना, समारंभांना नव्या नवरीला लागतेच लागते. पहा तर या साडीचं फिनिशिंग पण इतकं वेगळं हटके युनिक आहे ना. पूर्ण साडीला हे एम्ब्रॉयडरीचं काम आहे, ते पण वेगळा कॉन्सेप्ट आहे. मला सांगता पण येत नाही की नक्की हे कसल्या प्रकारची एम्ब्रॉयडरी आहे. अशी एम्ब्रॉयडरी जी आपल्याकडे मागे पण दिवाळीपासून दोन तीन वेळा आला होता कॉन्सेप्ट. आणि साडी जे स्टोन वर्क आहे ते सरोस्की मध्ये पण हेवी भारी असे स्टोन येणार आहे. आणि बॉर्डरला पण तुम्ही पाहताय हेवी स्टोन मध्ये एम्ब्रॉयडरी मध्ये काम आहे. ऑल साडी सुपर अशी रिच लुक देणारी आहे आणि साडीला डिझायनर ब्लाऊज येणार आहे. पॅटर्न सुंदर आहे, फॅब्रिक छान आहे, फ्लॅट बसणारी आहे, एकदम हटके आणि साडी वेअर करून कसंही कुठेही तुम्ही वावरू शकता अशी राहणार आहे, ज्याचं तुम्हाला अजिबात अनइझी होणार नाही. आणि हा एक कलर, साडीमध्ये सध्या दोन कलर अवेलेबल आहेत, हा किंवा तो, कोणताही तुम्ही आम्हाला डीएम करा via WhatsApp, Insta, Facebook. Thank you.